संकेत जाय पुढे.
इथे बसा.
ओम कलद्दानगण्डं मिलद्भृङ्गखण्डं चलच्चारुशुण्डं जगत्त्राणशौण्डं लसद्दन्तकाण्डं विपद्भङ्गचण्डं शिवप्रेमपिण्डं भजे वक्रतुण्डं.
जा रे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. नारायण समारंभां शंकराचार्य मध्यमाम अस्मद आचार्य पर्यंतां वंदे गुरु परंपराम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. भारत माता की भारत माता की.
जय.
आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जयंतीनिमित्त आज हा शिक्षक दिन साजरा होत आहे आणि उपस्थित सर्व मातृशक्ती, पितृशक्ती, सर्व शिक्षक वर्ग गुरुतुल्य, त्याचबरोबर उपस्थित सर्व बालगोपाल यांना मी शुभाशीर्वाद देतो आणि सर्व ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध शिक्षक वर्ग, ज्येष्ठ मंडळी यांना वंदन करतो. आजचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने खूपच स्तुत्य आणि अनुकरणीय आहे, कारण हा जो कार्यक्रम आहे, मगाशी मॅडम म्हणाल्या की हा कार्यक्रम फक्त शाळेमध्ये साजरा होताना आपण बघितलेला आहे. मी पण माझ्या आयुष्यामध्ये शाळेमध्ये साजरा केलेला आहे, परंतु एका क्लासमध्ये हा कार्यक्रम होत आहे आणि इतक्या भव्यतेने, त्याबद्दल सरांचे मी खूप खूप अभिनंदन करतो आणि उपस्थितांचे आभार पण व्यक्त करतो की आपण वेळात वेळ काढून इथे आलेला आहात. एक धर्मगुरू असल्या कारणाने माझ्या बऱ्याच गोष्टी ह्या थोड्याशा धर्माच्या निगडीत असतील, पण त्या मानवाच्या हिताच्या आणि राष्ट्राच्या हिताच्या असतील.
क्वालिटी देख ना.
तर धर्मशास्त्रामध्ये जे उपनिषद आहे त्या उपनिषदांमध्ये सांगितलेलं आहे सर की असा कोणताही शब्द नाही की ज्याचा मंत्र होऊ शकत नाही, असा कोणताही शब्द नाही की ज्याचा मंत्र होऊ शकत नाही, असा कोणताही व्यक्ती नाही की ज्याच्या माध्यमातून आपण त्याचा चांगला उपयोग करू शकत नाही, अशी कोणती वनस्पती नाही की जिचा औषधी गुणधर्म नाही.
सब इधर देख दो. कौन सा कैमरा ज़्यादा भारी दिख रहा है?
काय सांगितलंय?
ये.
असा कोणता शब्द नाही की त्याचा मंत्र होऊ शकत नाही, अशी कोणती वनस्पती नाही की जिच्यात औषधी गुणधर्म नाही, आणि असा कोणता व्यक्ती नाही की जो राष्ट्राच्या, समाजाच्या, मानवाच्या हिताच्या कामाचा नाही. पण मग हे कसं शक्य आहे? तर शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, योजकस्तत्र दुर्लभः, योजक तत्र दुर्लभः. या सर्वांचा कसा उपयोग करायचा हा जेव्हा जाणकार येतो तेव्हा या सगळ्यांच्या गोष्टीला किंवा या सगळ्या वस्तूंना, व्यक्तींना किंमत प्राप्त होते. आणि आज आपल्यामध्ये असे योजकस्तत्र दुर्लभः म्हणजे आमचे सचिन सर.
आज ज्यांनी ही सगळी योजना बनवली, आपल्या सर्वांना इथे एकत्रित आणलं, त्याबद्दल अशा आपल्या सर्वांना गर्वानुभूती, अभिमान वाटावा असं त्यांचं कार्य आहे. त्यांच्या कार्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि यावत चंद्र दिवाकरौ, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य उपस्थित आहेत, अढळ आहेत या ब्रह्मांडामध्ये, तोपर्यंत सरांचं कार्य हे अबाधित राहो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. शिक्षकांना इतकं मोठं स्थान दिलेलं आहे की प्रभू रामचंद्र असतील, भगवान श्रीकृष्ण असतील किंवा जेवढे सम्राट, राजे, महाराजे, जगत नेते, विश्व मार्गदर्शक हे जे पण कोणी असतील, हे सर्व त्यांच्या गुरूंकडे आणि शिक्षकांकडे गेलेले आहेत. प्रभू रामचंद्र असतील त्यांना सुद्धा शिक्षकाकडे जावं लागलं, भले ते स्वतः देवता असतील, अवतार असेल, तरी पण त्यांना शिक्षकाकडे जावं लागलं. भगवान श्रीकृष्ण असतील ते सुद्धा संदीपनी ऋषींकडे गेले आणि तिथे पूर्ण त्यांचं अध्ययन केलं.
2 लाख लोग हैं।
तर देवाधिकांनाही जो मार्ग चुकला नाही असा मोठा मार्ग म्हणजे गुरु म्हणजे शिक्षक मार्ग आहे.
हम्म. अभी 1 लाख होंगे।
आणि या मार्गाचे आपण सर्व पाईक आहोत. मनुष्य हा कितीही मोठा झाला तरी तो आयुष्यभर विद्यार्थी असतो. प्रत्येकाकडनं तो काही ना काही शिकतच असतो. त्यांनी त्याचं ते शिक्षण शेवटच्या श्वासापर्यंत सुरू ठेवावं, कधीही ते थांबता कामा नये.
हम्म.
जेव्हा तुम्ही तुमचं शिक्षण, तुमचं ज्ञानार्जन थांबवाल, त्या क्षणाला खऱ्या अर्थाने तुम्ही मृत अवस्थेमध्ये परिवर्तन व्हाल. चाणक्य आपल्या सगळ्यांना माहिती आहे. चाणक्य म्हणतात की जेव्हा आपण प्रश्न विचारतो आपल्या गुरूंना, ज्येष्ठांना, शिक्षकांना, आपल्या वडीलधाऱ्या माणसांना, आई वडिलांना, मोठ्या भावाला वगैरे वगैरे, तेव्हा आपण 5 मिनिटासाठी मूर्ख असतो. काय सांगितलंय चाणक्याने? आपण जेव्हा प्रश्न विचारतो तेव्हा आपण 5 मिनिटासाठी मूर्ख असतो, परंतु जेव्हा आपण प्रश्नच विचारत नाही तेव्हा आपण आयुष्यभर मूर्ख राहतो. कारण की प्रश्न विचारला तर तुम्हाला पुढच्या 5 मिनिटात त्याचं उत्तर मिळत असतं, म्हणजे तुम्ही सज्ञान होत असता. हा त्या मागचा मतितार्थ आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपली प्रश्न विचारण्याची, थोडक्यात विद्यार्थ्यांचा तो अलंकार आहे जिज्ञासा, तो प्रत्येकाने मिरवला पाहिजे. ज्याप्रमाणे स्त्री वर्ग दागदागिने, मंगळसूत्र, अलंकार मिरवतो, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचा अलंकार हा त्यांची जिज्ञासा आहे, तर तो त्यांनी मिरवला पाहिजे. प्रत्येकापुढे तो प्रगट केला पाहिजे आणि जास्तीत जास्त ज्ञानार्जन करून घेतलं पाहिजे.
तर या शिक्षक दिनाचं, व्यास पौर्णिमेचं, आपल्या वर्षभरात येणारी गुरुपौर्णिमा असेल किंवा जे जे गुरूंना सन्मान देणारे दिवस आहेत, या सर्व दिवसाचं खऱ्या अर्थाने सार्थक झाल्यासारखं वाटेल. भगवान श्रीकृष्णाने गीता सांगितली, माहिती आहे ना? गीता कोणाला सांगितली? अर्जुनाला सांगितली.
सांगा कोणाला कोणाला सांगितली सांगा.
अर्जुनाला सांगितली, बरोबर? श्रीकृष्णाने गीता अर्जुनाला सांगितली, पण अर्जुन कोण होतं हे सांगता येईल का?
कोण होता अर्जुन? कोणी पण सांगा, हात वर करा. श्लोक, अर्जुन कोण होता?
पाच पांडवांचा.
भाऊ. ओके,
मीच सांगतो. अर्जुन हा तरुण होता. कोण होता?
तरुण.
तरुण. भगवंताने उपदेश जो दिलेला आहे तो तरुणांना दिलेला आहे. त्यामुळे तरुण अवस्था ही इतकी महत्वाची अवस्था आहे. त्या अवस्थेमध्येच ठरलं जातं की त्या परिवाराचं, त्या समाजाचं, तो तरुण ज्या भूमीमध्ये राहतो त्या राष्ट्राचं आणि त्याच्या अवतीभोवती असलेल्या निसर्गाचं भाग्य कसं असेल. त्यामुळे भगवान श्रीकृष्णाने जे मार्गदर्शन केलेलं आहे ते अर्जुनाच्या रूपामध्ये खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्या तरुणांना केलेलं आहे. कारण की तरुण अवस्था ही अशी अवस्था आहे की यामध्ये आपल्याला जर योग्य मार्गदर्शन नाही मिळालं तर परिवारावरती, समाजावरती, राष्ट्रावरती खूप मोठे संकट किंवा आपत्ती येऊ शकते. अशी ही अवस्था आहे. श्रीकृष्णाने गीतेमध्ये जे सांगितलेलं आहे त्याला योग म्हणतात. ज्ञानयोग, भक्तियोग, कर्मयोग, विषाद योग. तर योग म्हणजे काय? तर योग म्हणजे समत्वम योग उच्यते. समत्वम म्हणजे काय? तर समानता आपल्याला कशी बाळगायची, समसमानता आपण कशी ठरवायची, समसमानतेने कसं वागायचं, समसमानतेने कशी आपण इतरांना ट्रीटमेंट द्यायची, याचं ज्ञान म्हणजे योग. समत्वम योग उच्यते. एक उदाहरण मी देतो की समानता तरुणांना किती गरजेची आहे समजणं. काही विद्यार्थी परीक्षेमध्ये नापास होतात, होतात की नाही? आणि आपण बघतो आपल्या अवतीभोवती की ती मुलं आत्महत्या करतात. न्यूजपेपरमध्ये, वर्तमानपत्रामध्ये, बातम्यांमध्ये बघतो आपण. अतिशय वाईट वाटतं की नापास झाला आणि त्याने आत्महत्या केली. आणि काही मुलं परीक्षेमध्ये प्रथम क्रमांकाने येतात आणि त्याचा ते इतका उन्माद करतात की समोरच्याला तुच्छ लेखायला सुरुवात करतात. हे पण उदाहरण आपण अनुभवतो. तर योग आपल्याला काय शिकवतं की तुम्ही यशस्वी झालात तर त्याचा उन्माद करू नका आणि तुम्ही अपयशी झालात तर खचून जाऊ नका.
ही जी बॅलन्स आहे, ही जी समानता आहे, ही आपल्याला योग शिकवते. म्हणजे थोडक्यात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाच्या माध्यमातून तरुणांना हा उपदेश दिलेला आहे. तर ते जी समानता आहे ती आपल्या सर्व तरुणांनी, सर्व बालगोपालांनी आणि वडीलधाऱ्या माणसांनी सुद्धा आज पाळणं खूप गरजेचं आहे. कारण की पालकांनी सुद्धा मुलांकडनं इतक्या अपेक्षा ठेवलेल्या आहे की त्या अपेक्षांच्या ओझ्यामध्ये सुद्धा ते मुलं मरतात. अतिशय चुकीची गोष्ट आहे. मी तर म्हणेल, मला एकाने प्रश्न केला की म्हणे महाराज तुमच्या परिवारातला जर मुलगा नापास झाला तर तुम्ही काय कराल? मी त्यांना उत्तर दिलं की मी त्या मुलाला 5 स्टार मध्ये पार्टी देईल. याचा सांगण्याचा उद्देश काय की नापास झाला तर 5 स्टार, तर पास झाल्यानंतर काय हा त्याने विचार करायला पाहिजे. म्हणजे इतकं पॉझिटिव्ह आपण असलं पाहिजे, आपलं वातावरण असलं पाहिजे, मुलांना तेवढं आपण सकारात्मक बनवलं पाहिजे. कारण की अपयश नावाचा गोष्ट काहीच नाहीये, अपयश सुद्धा ही यशाची पहिली पायरी आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या घरामध्ये जे बंद घड्याळ असतं ते सुद्धा दोनदा बरोबर टाइम दाखवतं. म्हणजे बंद घड्याळ सुद्धा आपल्याला योग्यच मार्गदर्शन करतं, भले दोनदा का होईना, 24 तास नसेल करत पण दोनदा का होईना योग्य मार्गदर्शन करतं. तर ती जी सकारात्मकता आहे ती आपल्या सर्वांच्या अंगी असणं खूप आवश्यक आहे. उपनिषदांमध्ये सांगितलेलं आहे की विद्यार्थी कसा असावा. तर विद्यार्थ्याने गुरुला विचारलं की गुरु तुम्ही कोण आहात? तर गुरूंनी सांगितलं अहम ब्रह्मास्मी. काय सांगितलं? अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे.
पाँव दुख रहे, कमर दुख रही मेरी।
मग त्या विद्यार्थ्याने विचारलं तुम्ही ब्रह्म आहे तर मी कोण आहे?
क्या 8:40,
मग गुरूंनी उत्तर दिलं तत्वमसी. काय उत्तर दिलं?
10 बज जाएंगे, 10 बज जाएंगे, 8:40 इधर ही हो गए।
तत्वमसी, जो मी आहे तोच तू आहे. त्या विद्यार्थ्यांनी परत प्रश्न केला की तुम्ही ब्रह्म आहे, तुम्ही जे आहे ते मी आहे, म्हणजे बाकीचे कोण आहेत? मग त्या गुरूंनी सांगितलं, म्हणजे आपल्या वेदांमध्ये सांगितलंय, सर्वम मिदम खलविदम ब्रह्मासी. काय सांगितलं? सर्वम इदम खलविदम ब्रह्मासी. इतकं मोठं वचन या 3 वाक्यामध्ये, म्हणजे या एक एक वाक्यावरती PhD होऊ शकते, एवढं गहन वाक्य आहे की मी ब्रह्म आहे, तू पण ब्रह्म आहे आणि आपण सर्व ब्रह्म आहोत, म्हणजे भेदच नाही. किती मोठं वाक्य आहे. तर अशी शास्त्रीय चर्चा, खरी चर्चा मुलांबरोबर घडली पाहिजे. आता इथे बरंच इंग्लिशमध्ये भाषण झालं म्हणून एक मला आता उदाहरण आठवलं म्हणून सांगतो की आपल्या सर्व पवित्र धर्मांमध्ये जे काही धर्मग्रंथ आहेत त्या प्रत्येकाची प्रमुख धर्मांच्या धर्मग्रंथांची नावं आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
इंग्लिश में भाषा।
हिंदू धर्माची काय आहे? गीता. मुस्लिम धर्माचा काय आहे? कुराण. ख्रिश्चन धर्माचा काय आहे?
बाइबल।
बायबल.
या सगळ्यांच्या स्पेलिंगचं तुम्ही हे करा, किती येतं बघा. GEETA किती?
EET
5. कुराण KURAN 5.
RAN बरोबर.
आणि बायबल BIBLE 5.
BIBLE
हम सब एक है.
एक. भारत माता की, भारत माता की.
सांगण्याचा उद्देश काय आहे की हे मुलांना जाणं खूप गरजेचं आहे, ना की एकमेकांविषयी शत्रुभाव, दुष्टभाव किंवा चुकीचं मार्गदर्शन हे अजिबात जाता कामा नये. कारण की कर्माचा सिद्धांत आहे, जे तुम्ही पेरणार ते फिरून तुम्हालाच मिळणार. त्यामुळे ओरिजिनल, खरं आणि चांगलं मानव हिताचं तेच आपल्या नवीन पिढीपर्यंत, मुलांपर्यंत पोहोचवावं. वेळ खूप झालेला आहे, बोलायला खूप काही आहे, रात्र कमी पडेल.
सीसीटीवी रिमोट को कंट्रोल करके रखा है। शूटिंग निकालना।
पण जाता जाता मला तुमच्याकडनं एक वचन हवंय, ते म्हणजे आजपासनं आपल्या सर्वांची जात काय आहे आणि धर्म काय आहे तो मी सांगणार आणि तो सर्वांनी पालन करणार याची मला तुम्ही सर्वांनी शाश्वती द्यायची. आपली जात महाराष्ट्र आहे,
वा वा.
आपली जात महाराष्ट्र आहे आणि आपल्या सर्वांचा धर्म हा भारत आहे.
भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, महात्मा गांधी की, डॉक्टर APJ Abdul Kalam की.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तर आजपासून आपल्या सर्वांची जात महाराष्ट्र आणि आपल्या सर्वांचा धर्म भारत हे मला तुमच्याकडनं अपेक्षित आहे. माझे दोन शब्द बोलून मी संपवतो आणि आयोजकांचे आभार मानतो, त्यांनी आज मला इथे निमंत्रित केलं आणि इथे दोन शब्द बालबुद्धीप्रमाणे बालकांसमोर मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा सरांचे आभार मानतो. जय श्रीराम.
भारतरत्न परमपूज्य महामानव विश्वरत्न बोधिसत्व वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं की वाचाल तर वाचाल, वाचाल म्हणजे reading. If you read you will be saved. वाचन करायला शिका. दोन माता.